आज 15 ऑगस्ट 2024 रोजी चिंतामण नगर रेल्वे पूल इथं 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. 15 ऑगस्ट रोजी आंदोलन करणे याबाबत कोणालाही हौस आलेली नसते. मात्र सदर रेल्वे पुलाचे काम रखडल्यामुळे कोट्यावधी रुपयांचं नुकसान हे व्यावसायिक, व्यापारी, उद्योजक यांचे झालेलंच आहे. तसेच खानापूर, आटपाडी, तासगाव, विटा या भागातून येणाऱ्या तसेच आमच्या बुधगाव, माधवनगर, बिसूर, कवलापूर या गावातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. म्हणून आज स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून वेगळ्या पद्धतीनं स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला आहे. यातून जिल्हा प्रशासन असेल, रेल्वे प्रशासन असेल यांनी बोध घेऊन लवकरात लवकर सदर पूल वाहतुकीसाठी खुला करावा असे आवाहन करण्यात आले. तसेच इथून पुढे कोणतीही पूर्वसूचना न देता गनिमी काव्याने सदर पुलाचे ठेकेदार असतील, अधिकारी असतील, जिल्हा प्रशासनाचे अधिकारी असतील, त्यांच्या घरासमोर यांच्या कार्यालयात घुसून किंवा अन्य पद्धतीने मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येणार आहे. याची सर्वस्वी जबाबदारी जिल्हा प्रशासन व रेल्वे प्रशासन यांच्यावर राहणार आहे. सतीश साखळकर, गजानन साळुंखे, उमेश देशमुख, नितीन चव्हाण, सर्व पक्षीय कृती समिती सांगली जिल्हा यांनी म्हटलंय.